या सरकारनं सख्या भावाप्रमाणे आपल्या भगिनींची प्रत्येक गोष्टीची काळजी घेतली. त्यांनी सगळ्यात पहिली गोष्ट केली, आपल्या बहिणींना शौचालय दिलं, आपल्या बहिणींसाठी घरं बांधून दिली, हर घर जल नल दिलं, आरोग्य सेवा दिली, शिक्षण मोफत केलं आपल्या राज्य सरकारनं. त्याचनंतर अ, निराधार पेन्शन होती, त्यामध्ये वाढ केली, एस टी निम्म्या पैशात केली, चुलीच्या धुरापासून मुक्ती दिली. आणि आज हे सरकार आपल्या बहिणींना भेट म्हणून प्रत्येक महिन्याला त्यांना दीड हजार रुपये देणार आहे. ही भेट फक्त पैशात मोजता येणार नाही, पण त्यांनी ज्या उद्देशानं काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार घालवलं दोन हजार चौदा मध्ये, दोन हजार एकोणीस मध्ये, आणि याच अपेक्षेनं अं, खुश होऊन या बहिणी आता येणाऱ्या विधानसभेत सुद्धा अं, या योजनेवरनं टिंगलटवाळी करतात. राष्ट्रवादीचे नेते असतील किंवा काँग्रेसचे नेते असतील, त्यांना जागा दाखवतील की तुम्ही जी आम्हाला सावत्रपणाची वागणूक दिली आणि हा जो आम्हाला सख्या बहिणीचा जो प्रेम दिलं या सरकारनं, आणि पुन्हा एकदा देवेंद्रजी अं, शिंदे साहेब आणि मोदीजींच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार हे निवडून देते.
असा हा धर्मवीर.